स्पर्धापरीक्षा डिजिटल स्टडी, 17 फेब्रुवारी 2025 दिनविशेष आणि चालू घडामोडी. 17 फेब्रुवारी 2025 दिनविशेष. महत्त्वाच्या घटना. 1801, अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्षपदाच्या निवडणुकीत थॉमस जेफरसन व एरन बर यांना समान मते मिळाली. हाऊस ऑफ रिप्रेझेंटेटिव्हजने जेफरसन यांना राष्ट्राध्यक्ष आणि बर यांना उपाध्यक्ष म्हणून निवडले. 1859, the great Atlantic आणि पॅसिफिक टी कंपनी AP ची सुरुवात. 1927, रणदुंदुभी नाटकाचा पहिला प्रयोग झाला. 1933, अमेरिकेत दारूबंदी समाप्त झाली. ही दारूबंदी 1920 मध्ये लागू करण्यात आली होती. 1964, अमेरिकन सर्वोच्च न्यायालयाचा निर्णय, सर्व मतदारसंघ समान लोकसंख्येचे असले पाहिजेत. 1996, महासंगणक डीप ब्ल्यू बुद्धिबळ सामन्यात गॅरी कास्पारोव यांच्याकडून पराभूत. 2008, कोसोवो देशाने आपले स्वातंत्र्य जाहीर केले. जन्मदिवस. 1781, Rene Laennec, French doctor, स्टेथोस्कोपचे संशोधक. 1854, फ्रेडरिक क्रुप, जर्मन उद्योगपती. 1874, थॉमस वॉटसन, IBM कंपनीचे अध्यक्ष. 1880, अल्वारो ओब्रेगन, मेक्सिकोचे 46वे राष्ट्राध्यक्ष. 1886, एरिक झेग्नर, सॅक्सनी देशाचे पंतप्रधान. 1888, ओटो स्टर्न, जर्मन भौतिकशास्त्रज्ञ, नोबेल पुरस्कार विजेते. 1942, Hugh P Newton, Black Panther पार्टीचे सहसंस्थापक. 1944, बर्नी ग्रँट, ब्रिटनच्या संसदेत निवडून येणारे पहिले कृष्णवर्णीय नेते. 1951, रशीद मिन्हास, पाकिस्तानी लेफ्टनंट आणि पायलट. 1951, जगदीश मोहंती, भारतीय लेखक आणि अनुवादक. मृत्युदिवस. 1600, जिओर्डानो ब्रुनो, सूर्यमालेबाबत वैज्ञानिक दृष्टिकोन मांडल्यामुळे क्रुसावर बांधून जाळण्यात आले. 1881, लहुजी राघोजी साळवे, समाजसुधारक आणि क्रांतीवीर. 1883, वासुदेव बळवंत फडके, सशस्त्र उठाव करणारे क्रांतिकारक, काळ्या पाण्याची शिक्षा भोगत असताना निधन. 1978, पुरुषोत्तम शिवराम रेगे, कादंबरीकार, नाटककार, कवी व समीक्षक. 1986, जे कृष्णमूर्ती, भारतीय तत्त्वज्ञ. 1988, कापुरी ठाकूर, बिहारचे 11वे मुख्यमंत्री. विशेष दिवस. फेब्रुवारी 17 रोजी कोणताही आंतरराष्ट्रीय, राष्ट्रीय, जागतिक दिवस नाही. MPSC combine गट ब व क पूर्व परीक्षा 2025 बॅच, फक्त 99 रुपये. बॅच खरेदी करण्यासाठी 9359554964 या व्हॉट्सॲप नंबरवर मेसेज करा.
17 फेब्रुवारी 2025 चालू घडामोडी. राष्ट्रीय घडामोडी. 1. IIT गुवाहाटीचे नवीन संशोधन. IIT गुवाहाटीच्या संशोधकांनी वीज आणि सूर्यप्रकाश उष्णतेमध्ये रूपांतरित करणारे प्रवाहकीय फॅब्रिक विकसित केले आहे. 2. The new icon Savarkar आणि the facts पुस्तकाचे प्रकाशन. ए. के. पाठक यांनी the new icon Savarkar आणि the facts हे पुस्तक लिहिले आहे, ज्याचे प्रकाशन आज झाले. 3. राष्ट्रीय कबड्डी स्पर्धा 2025. राष्ट्रीय कबड्डी स्पर्धा 2025 हरियाणामध्ये आयोजित करण्यात येणार आहे. 4. मणिपूरमध्ये राष्ट्रपती राजवट लागू. मणिपूर राज्यात राष्ट्रपती राजवट लागू असून तेथे एकूण 9 जिल्हे आहेत. 5. अणुऊर्जा क्षेत्रातील खाजगी गुंतवणूक. अडाणी ग्रीन एनर्जी ही भारतातील अणुऊर्जा क्षेत्रात गुंतवणूक करणारी पहिली खाजगी संस्था बनली आहे. 6. दिल्ली विधानसभेची निवडणूक 2025. दिल्ली विधानसभेच्या 2025च्या निवडणुकीत भारतीय जनता पक्षाने 54 जागा जिंकल्या आहेत. 7. केंद्रीय कर्मचारी योजना. पोलाद मंत्रालयात संचालक म्हणून नेहा सिंग यांची नियुक्ती करण्यात आली आहे. 8. सायक्लोन 2025 संयुक्त लष्करी सराव. भारत आणि इजिप्त या देशांमध्ये राजस्थानमधील महाजन फील्ड फायरिंग रेंज येथे सायक्लोन 2025 हा संयुक्त लष्करी सराव सुरू आहे. 9. एरो इंडिया 2025. संरक्षण मंत्री श्री राजनाथ सिंह यांनी 10 फेब्रुवारी 2025 रोजी एरो इंडिया 2025च्या 15व्या आवृत्तीचे उद्घाटन केले. 10. WTA 125 Mumbai open 2025. WTA 125 Mumbai open 2025मध्ये जील टिचमैन यांनी एकेरीचे विजेतेपद पटकावले आहे. 11. 38वे राष्ट्रीय खेळ 2025. उत्तराखंड येथे आयोजित 38व्या राष्ट्रीय खेळ 2025मध्ये महाराष्ट्राने 76 सुवर्ण पदके जिंकली आहेत. आंतरराष्ट्रीय घडामोडी. 1. जगातील सर्वात शक्तिशाली पासपोर्ट. 2025मध्ये संयुक्त अरब अमिरातीकडे जगातील सर्वात शक्तिशाली पासपोर्ट आहे, जो 193 देशांना व्हिसा मुक्त किंवा व्हिसा ऑन पात्र प्रवेश प्रदान करतो. 2. बांगलादेशातील ऑपरेशन क्लीन स्वीप. बांगलादेशातील राजकीय अशांततेशी संबंधित हिंसाचार रोखण्यासाठी ऑपरेशन क्लीन स्वीप मोहीम सुरू करण्यात आली आहे. पोलीस भरती 2025 बॅच फक्त 99 रु. बॅच खरेदी करण्यासाठी 9359554964 या व्हॉट्सॲप नंबरवर मेसेज करा.